पलूस येथे शासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या माता बालक पोषण आहारात सापडला मृत साप, पालक आणि अंगणवाडी सेविकात एकच खळबळ. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता यांना दिलेल्या आहारात चक्क मृत साप सापडल्याने पलूस परिसरातील लाभार्थी पालक अंगणवाडी सेविकात एकच खळबळ उडाली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता आणि सहा महिने ते तीन वर्ष लहान बालकांना पोषण आहार गेली अनेक वर्ष पुरवला जातो आणि यामध्ये या अगोदर हरभरा, तांदूळ, तूरडाळ, गहू, तिखट, मीठ विविध प्रकारच्या डाळी दिल्या जायच्या. परंतु गेल्या एप्रिल महिन्यापासून तयार म्हणजे डाळ तिखट एकत्र करून तसेच मीठ एकत्र करून गव्हाचे पीठ साखर एकत्र करून नवीन आहार ठेकेदार नवीन कंपनीस दिला आहे. नुकताच एप्रिल आणि मे महिन्याचा पोषण आहार पलूस येथील बीटला पोच करण्यात आला. तो तत्परतेनं संबंधित लाभार्थी यांना संपर्क करून आहार देऊन जाण्यास सांगितलं. काही लाभार्थ्यांनी सादर सदर आहार घरी घेऊन गेल्यावर येथील कृषीनगर अंगणवाडी क्रमांक एकशे सोळा येथून लाभार्थी माजी सैनिक सुभाष निवृत्ती जाधव यांनी आपले नातू शिरीष यांच्यासाठी आहार घरी नेला. तो पॅकिंग फोडला असता त्या पिशवीत चक्क लहान आकाराचा मृत अवस्थेतील साप आढळला. त्यांनी तात्काळ संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधला. संबंधित अंगणवाडी सेविका यांनी वरिष्ठ अधिकारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले यांच्याशी संपर्क साधला. ही बाब निदर्शनास आणून दिली. पोषण आहार वाटप केलेल्या लाभार्थ्यांशी संपर्क साधून सह सदर आहार परत जमा करून घेण्यात आला. पलूस परिसरातील अंगणवाडी सेविकांनी मीटिंग घेऊन सदर आहार न वाटण्याचा निर्णय घेतला. तसेच याची सखोल चौकशी करा आणि संबंधित दोषीवर कठोर कारवाई करा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
माझे नाव सुभाष निवृत्ती जाधव. माझ्या नातीचा आहार आलेला होता. अठरा महिन्याची आहे, शिरीषा सुजय जाधव. दुपारी ते पाकिट फोडल्यानंतर त्यामध्ये डाळ आणि तांदूळ मिक्स होतं, त्यामध्ये ते सापाचं पिल्लू सापडलं. नंतर मी अंगणवाडी सेविकांना व्हॉट्सअप करून फोटो पाठवला आणि त्यांना सांगितलं की हे आहार वरून कोणालाही वाटू नका. असे जर गैरप्रकार व्हायला लागले तर मग मुलं अंगणवाडीत आम्ही पाठवू शकत नाही. हे शासनाने वेळच्या वेळी ह्याला रोख रोख करावी ही विनंती आहे.
अंगणवाडी क्रमांक एकशे सोळामध्ये ह्याच्या घरपोच आहारमध्ये पालकांनी नेलेल्या मृत साप सापाचं पिल्लू लहानसं सापडलं, तर ते फोटो मी बघितला. त्यानंतर आज आमची मीटिंग आयोजित केलेली होती पलूसची. प्रत्यक्ष काय वस्तुस्थिती आहे बघायचं आणि त्यानंतर पुढं कळवायचं ठरवलं होतं. तर मी आज डेप्युटी सीओ म्हणजे आमचे जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत संदीप यादव साहेब, त्यांना पण हा फोटो पाठवलेला आहे आणि आमच्या शासकीय ग्रुपला तो पण फोटो पाठवला आहे. तर आज संबंधित पालकांना मी सुभाष निवृत्ती जाधव यांना प्रत्यक्ष बोलवून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. तर वस्तुस्थिती अगदी खरी आहे, सगळं म्हणजे त्यांचं मनोगत घेतलं, विचारलं. पण हे जे मार्च एप्रिलपासून पुरवठाधारक इंडो कंपनी आहे पुण्याची, त्यांनी केलेला हा पुरवठा आहे. त्यानंतर आत्ता पहिल्यांदाही त्यांची तक्रार आलेली आहे, पण संबंधित पुरवठाधारकांनी अतिशय चांगल्या दर्जाचा धान्य दिलं पाहिजे, निवडक दिलं पाहिजे. त्यांच्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या गोडाऊनमधील कर्मचाऱ्यांना सुद्धा अतिशय काटेकोरपणाने दक्षता घेऊन निवडून धान्य पॅकिंग केलं पाहिजे.
तर शासन जो आहार देतोय तो खरोखर अतिशय निष्कृष्ट दर्जाचा आहे, कारण या आहारामुळे ते जे सापाचं पिल्लू पॅकिंगमध्ये होतं ते सडत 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 पाक सडलेलं होतं आणि ते सडून सडून म्हणजे त्याच्या शरीराचे कितीतरी अवशेष, त्याचे विष अन्य तांदळाच्या पाकिटामध्ये कशावरून गेले नसतील आणि ते खाऊन जर राज्यातल्या, कारण राज्यभर एकच ठेकेदार आहार पुरवठा करतोय, जर काय हा जो आहार आहे तो सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील मुलांना, गरोदर स्तंदांना जर एखाद्या गरोदरांना तो आहार खाल्ला आणि त्याच्यातून त्याला तिला जर विषबाधा झाली, एखाद्या स्तंदेनं जर खाल्ला तिला विषबाधा झाली, कारण नवजात बाळाची आई सुद्धा हा आहार खाऊ शकते, त्यामुळे तिच्या बाळावर परिणाम होऊ शकतो. गरोदर महिलेने जर खाल्ला तर तिच्या पोटातल्या बाळावरही परिणाम होऊ शकतो. जर असं काही झालं, हा जो आहार वाटप केलेला आहे अजून करत आहेत, ह्या आहारामुळे जर कुणाला काही जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे शासन आणि ठेकेदार जबाबदार राहील. शासनाला जर आहार द्यायचा असेल तर पहिला जो होता गहू, तांदूळ, साखर, डाळ, चणा तो आहार द्यावा, अन्यथा हा तयार केलेला आहार देऊ नये.
Bureau report, S B N Marathi, Palus.